त्रिपुटी, महावीर जोंधळे. मनोगत. त्रिपुटी म्हणजे तीन पदर. ते प्रश्नाला असू शकतात, विचारालाही असू शकतात. प्रश्न म्हणजे विचार करण्यासाठी मनात आलेला एक धागा. स्वतःविषयी, समाजाविषयी आणि राष्ट्रासंबंधी जेव्हा काही विचार मनात येतात तेव्हा निर्दोष मुळाशी जाणारी उत्तरे सापडतात का, हेच शोधण्याचा प्रयत्न म्हणजे त्रिपुटी हे पुस्तक. यातील भूमिका जन्म जगण्याच्या निश्चयाशी बांधली गेली आहे. फोडिले भांडार धन्याचा हा माल, मी तव हमाल भारवाही, एवढाच त्यामागचा हेतू. हा लेखन प्रपंच विशिष्ट दृष्टिनिष्ठ वाटला तरी तो कल्पिलेला नाही. कल्पनेत अनेकदा आग्रह व हट्ट असतो, तो तसा इथे दिसणार नाही. मनात उद्भवलेल्या विचारकल्लोळाची मानवमुक्तीच्या संदर्भात केलेली मांडणी आहे. अनंत रूपे अनंत वेशे असे समर्थन करून पुढे जाता येईल. पण तसे करणे म्हणजे एक प्रकारची विघातक वाटचालच. विचारलेखाची भाषा बोजड राहू नये असा मुद्दाम हेतुपूर्वक प्रयत्न केला आहे. काय सांगायचे, कोणाला सांगायचे आणि कशासाठी सांगायचे असा तीन पदरी विचार या लेखनामागे आहे. त्यामागे आचार, विचार व उच्चार हे त्रिसूत्र आहे. बदलते राजकारण, अर्थकारण व समाजकारण याकडे विविध दृष्टीने बघता येते. बदलते स्वार्थशास्त्र जातीचाच आधार घेताना दिसते. संस्कृती परंपरा बोलायची वेगळी आणि आचरणात आणायची वेगळी. यामुळे चेहरे कितीदाही वाचले तर त्याचे आकलन होत नाही. नजरेत भरते ते वेगळेच. मग दिसले तसे लिहिणे आलेच. आपले काहीच नसते त्यात. असतो स्वभावधर्म, मनावर उमटलेली प्रतिबिंबे, अगदी खरीखुरी, अंतर्मुख करणारी. हे एक प्रकारे समाजदर्शनच आहे. डोहातले पाणी आटल्यानंतर तळ दिसावा तसे काही वाटले एका एका प्रश्नाच्या तळाशी जाताना.
अनेक स्तर शोधताना तात्विक विचारापेक्षाही नेमकी वस्तुस्थिती शोधू जाता हाती लागते ते वेगळेच काही. वेगवेगळे स्वरूप, वेगळे तर्क आणि वितर्कसुद्धा. आस्वादाची अशा संहितेत गरज असते. गरज असते ती समाजनिष्ठ एकसंघ भावनेची. हे लेखन वाचून वाचकाच्या मनात काही प्रश्न निर्माण झाले तरच कार्यभाग साधला म्हणायचे, दुसरे काय? तसे होऊ नये म्हणून तर सरळ साधी निवेदनशैली ठेवली आहे. कसलाही आभास निर्माण होऊ नये याची दखल घेतली आहे. एका विशिष्ट भानासकट केलेले हे लेखन नव्या जाणीवा निर्माण करण्यास सहाय्यभूत ठरेल. या पुस्तकातील विचारांपासून दूर गेलो तरी काय होईल, असा प्रश्न उपस्थित झाला तर काळजी झटकून ज्योत नवी फलश्रुती देऊ शकेल, एवढाच एक विश्वास. अशा पद्धतीच्या लेखनाला आधार असावा लागतो तो समाजधारणेचा. तो घेतला तर पदरी निराशा येते हाच अनुभव फार मोठ्या प्रमाणात आल्याशिवाय राहणार नाही. हे योग्य की अयोग्य काळच ठरवेल. हे लेखन निरर्थक वाटणार नाही याची खात्री देतो. महावीर जोंधळे. महावीर जोंधळे यांचं मनोगत येथे समाप्त. त्रिपुटी, महावीर जोंधळे.